या ठिकाणी यशस्वी महिलेच्या मागे सुद्धा एखाद्या पुरुषाचा हात असल्यानंतर सुरेखाताई त्या महिलेलाही कसे चांगले दिवस येतात. कारण ते सर बिचारे मी पाहतोय गेले आठ दिवस ते बोर्ड बनवायचे, फोटो टाकायचे, ते बोर्ड घ्यायचे, गावोगावी नेऊन बांधायचे. एवढंच नाही तर ट्रॉफ्या तयार करायच्या, त्या ट्रॉफ्यांवरती फोटो टाकायचे, शाळेत जायचं, मुलांची यादी घ्यायची, ती यादी पोचवायची, त्या मुलांना निमंत्रित करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा टेबल मांडा, खुर्च्या मांडा, विजयताई फार एवढंच नाही तर ते नाश्त्याचं झालंय की नाही ते पहा, ते इथपर्यंत बघूला आलंय का नाही, त्याला प्लेट आल्यात की नाही, एवढं बारीक सारीक काम अनिल सर तुम्ही केलं. तुम्हाला खरं खरं मनापासून धन्यवाद देतो. आणि प्रत्येक महिलेला असाच जर पती मिळाला तर मग मात्र आमच्या पुरुषांचं पदाधिकाऱ्याचं काय खरं राहणार नाही. कारण जर एका महिलेच्या मागे विजयताई असा पुरुष उभा राहिला खंबीरपणानं तर आपण जे नुसत्या घोषणा करतो सुरेश भाऊ पन्नास टक्के तीस टक्क्याचं रिझर्वेशन, पण जी मोकळीक त्यांना द्यायला पाहिजे ती देत नाही. पण अनिल सर तुम्ही प्रत्यक्षामध्ये तो सगळा जो काही शासकीय सोपास्कार असेल किंवा ज्या काही घोषणा असतील त्या अंगीकारलेल्या आहेत. सुरेखाताईंच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहून त्यांना साथ द्यायचं काम केलेलं आहे. पुन्हा एकदा सुरेखाताई तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.